नमस्कार, मी सुषमा धुमाळ सातारी तडका माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी चटपटीत अशी ओली भेळ घेऊन आली आहे. तर चला बघूया ओली भेळ कशी बनवायची. आज आपण ओली भेळ बघतोय, त्यासाठी मी इथं चिरमुरे घेतलेत एक मोठा वाटका भरून. इथं मी चिंचेची चटणी करून घेतलेली आहे, ही हिरवी मिरचीची चटणी करून घेतलेली आहे, कोथिंबीर, मीठ, लाल तिखट, कांदा, बारीक टोमॅटो चिरून घेतलेले आहे आणि फरसाण घेतलेले आहे, चिवडा म्हणजे, आणि ही फिकी शेव ती बारीक ती घेतलेली आहे. ह्या दोन चटणीची रेसिपी मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर अपलोड आहे आणि तुम्हाला जर ह्या चटणीची रेसिपी पाहिजे असेल तर मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक टाकेल. तर चला आपण भेळ बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी इथं मोठं पातेलं घेतले आणि त्याच्यामध्ये चिरमुरे टाकून घेतले. आता आपल्याला त्याच्यामध्ये फरसाण टाकायचे. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही फरसाण त्याच्यामध्ये ऍड करू शकता. आता जी आपण ही फिकी शेव घेतली ही टाकून घेऊया थोडी. आपल्याला याच्यामध्ये कांदा ऍड करायचा आहे, टोमॅटो, कोथिंबीर, फिकी चटणी. तुम्ही फिकी चटणीच्या ऐवजी तुम्ही त्याच्यामध्ये हिरवी मिरची बारीक चिरून सुद्धा टाकू शकता. मी हिरवी मिरचीची चटणी घेतली त्यामुळे मी इथं फिकी चटणीचा वापर केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ टाकून घेते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आपण जी चिंचेची चटणी केली आंबटगोड ती टाकून घ्यायची. आपण जी हिरवी मिरचीची चटणी करून घेतली ती पण याच्यामध्ये ऍड करूया. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करू शकता. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. बघा इथं आपली भेळ व्यवस्थित आपण हलवून घेतलेली आहे. आता इथं भेळ आपली तयार झाली. आता आपण ती सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा आपली भेळ झालेली आहे, आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा आता आपली भेळ, त्याला थोडंसं आपण कांदा टाकून घेऊया, थोडं टोमॅटो, थोडंसं कोथिंबीर आणि त्याला आपल्याला वरनं शेव टाकून घ्यायची.
बघू शकता आपली इथं जशी लाऱ्यांवरनं भेटती तशा पद्धतीने आंबट गोड अशी छान भेळ तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुम्ही बनवल्यानंतर कशी झाली ती तुम्ही केलेली भेळ तेही तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता. मी दाखवलेली ओली भेळची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.